मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला कुंभ राशीसाठी कसा असेल एक ते सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजेच कुंभ राशीचे साप्ताहिक rashifal. या सात दिवसामध्ये कुंभ राशीच्या जातकांसाठी हे दिवस कसे असतील प्रत्येक महत्त्वपूर्ण मुद्द्यावर आपण विस्तारपूर्वक चर्चा करूया. तुमचे प्रेम, लव्ह लाईफ, नशीब, करिअर, व्यवसाय, व्यापार, शिक्षण, आरोग्य प्रत्येक गोष्टीवर एक एक मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करू. आणि यासोबतच आपण हेही सांगू की या सात दिवसामध्ये तुमचे शुभ दिवस कोणते असतील आणि अशुभ दिवस कोणते असतील, या सर्व बाबींचा आपण विस्तारपूर्वक आढावा घेऊया. हे कार्यक्रम तुमच्या लग्न आणि चंद्र राशीवर आधारित आहेत. जो कार्यक्रम आम्ही देतो तो मित्रांनो आम्ही चंद्राच्या गोचराच्या स्थितीनुसार देतो. चंद्रदेव कुठे कुठे असतील ते आधी समजून घ्या. पहिले पहा, चंद्र तुमच्या षष्टम भावात असतील कधी एक तारखेला, त्यानंतर दोन तारखेनंतर तुमच्या सप्तम भावात येतील, मग तीन तारखेनंतर तुमच्या अष्टम भावात आणि आठ तारखेला तुमच्या नवम भावात असतील. प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करू आणि शेवटी तुम्हाला हे देखील सांगू की या सात दिवसामध्ये अत्यंत खास तारखा कोणत्या असतील आणि कोणत्या तारखांना तुम्हाला सावध राहावे लागेल. प्रत्येक गोष्टीवर विस्ताराने चर्चा करूया. सर्वप्रथम आपण येथे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की आरोग्याबद्दल चंद्राची दृष्टी तुमच्या षष्टम भावावर राहील, त्यामुळे एक आणि दोन तारखेला नोकरीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तुमच्या नोकरीच्या ठिकाणी काही बदल दिसून येतील आणि काही शत्रू तुमच्यापासून थोडेसे घाबरलेले दिसतील. म्हणजेच एक आणि दोन तारखेला शत्रू तुमच्यापासून घाबरून दूर जाण्याचा प्रयत्न करतील. शत्रूवर विजय मिळवण्याची थोडीशी संधी मिळेल. त्याचप्रमाणे एक आणि दोन तारखेला वाहन वगैरे सावधगिरीने चालवण्याची आवश्यकता आहे. जेव्हा तुमच्या सप्तम भावात चंद्र येतील तेव्हा सप्तम भावावर चंद्राचा प्रभाव काय असेल हे लक्षपूर्वक ऐका, कारण सप्तम भाव हा आपल्या कुंडलीचा स्त्री भाव आहे आणि सप्तम भावावर चंद्राचा प्रभाव तुमच्या जीवनावर काय असेल, कारण सप्तम भाव हा आपल्या दाम्पत्य जीवनाचा, वैवाहिक जीवनाचा आहे. सप्तम भावावर चंद्रदेवांचा प्रभाव असेल, त्यामुळे तुमचे पत्नीशी संबंध खूप चांगले दिसून येतील. दोन आणि तीन तारखेला पत्नीसोबत तुमची ट्रॅव्हलिंग किंवा यात्रा होऊ शकते. पत्नी तुमच्या कामात मदत करू शकते. पत्नीमुळे तुम्हाला सुखाची अनुभूती चांगल्या प्रकारे होईल. मात्र दोन आणि तीन तारखेला पत्नीच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. चला आता पुढे पाहूया, जेव्हा चंद्र तुमच्या अष्टम भावात जातील तेव्हा काय होईल. अष्टम भावावर थोडे सावधान राहावे लागेल. कोणत्या गोष्टीबद्दल सावधगिरी बाळगावी लागेल? वाहन वगैरे चालवताना सावधगिरी बाळगावी लागेल. म्हणजे चार आणि पाच तारखेला वाहन वगैरे चालवताना सावध राहावे.
त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये थोडेसे चांगले संबंध, मधुर संबंध ठेवावे लागतील. चार, पाच आणि सहा तारखेला कुटुंबामध्ये जितके होईल तितके मधुर संबंध ठेवणे चांगले राहील. तसेच अष्टम भावावरून चंद्राची दृष्टी तुमच्या धनभावावर असेल, त्यामुळे धनाची स्थिती चांगली राहील, उत्तम राहील, परंतु कुटुंबामध्ये थोडेसे सावधगिरीने चालावे लागेल. चला आता आपण प्रेमाच्या बाबतीत बोलूया की पुढील सात दिवस तुमच्या प्रेमासाठी कसे असतील. मागील सात दिवसामध्ये तुमच्या प्रेमात काही धोके येत असतील, तुमच्या प्रेमात धोका मिळालेला असेल, भांडणेही झाले असतील आणि कदाचित तुम्हाला नको असतानाही समोरच्या पार्टनरशी बोलावे लागले असेल. या काळात काही लोकांसाठी धोका मोठ्या प्रमाणात तयार होण्याची शक्यता आहे. पुढील सात दिवस प्रेमसंबंधासाठी चांगले असतील, परंतु येथे थोडा मानसिक ताण, डिप्रेशन येऊ शकते. त्यामुळे यावेळी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी चांगले ठरेल. प्रेम मिळेलच, पण त्यासाठी तुम्ही तुमचे लक्ष तुमच्या कामावर ठेवावे. चला धनस्थिती कशी राहील ते पाहूया. धनयोगाचे देव बृहस्पती तुमच्या चतुर्थ भावात आहेत, त्यामुळे पुढील सात दिवसामध्ये धनाची स्थिती चांगली पुढील सात दिवसामध्ये धनाची स्थिती चांगली राहील. परंतु जर तुम्ही मेहनत टाळली तर धनाची प्राप्ती कमी होईल. त्यामुळे तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत लक्ष केंद्रित करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच मंगळ तुमच्या पंचम भावात आहेत, बुद्धीच्या स्थानावर आहेत, त्यामुळे व्यवसाय चांगला चालेल, परंतु काही प्रमाणात संघर्ष करावा लागेल. आरोग्याच्या बाबतीत तोंड आणि दात यासंबंधित समस्या येऊ शकतात. थोडासा ताप त्रास होऊ शकतो. शत्रूवर तुमचा विजय राहील, पण सावधगिरी बाळगावी लागेल. या महिन्यातील शुभ आणि अशुभ तारखा एक आणि दोन तारखा अशुभ आहेत, बाकी तीन, चार, पाच, सहा, सात शुभ आहेत. शनिदेव महाराजांची आराधना करा. ओम शम शनिश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रौ स शनिश्चराय नमः. हनुमान चालीसा आणि बजरंग बाण यांचे पठण करा, त्यामुळे तुमचे हे सात दिवस चांगले जातील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.